बेपत्ता मुली व महिलांचा शोध घेण्यासाठी राज्यात स्वतंत्र मिसिंग सेल सुरू करण्याची घोषणा राज्य शासनाने जाहीर केली. या घोषणेनंतर अप्पर पोलीस महासंचालक, महिला व बाल अपराध प्रतिबंध विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या निर्देशाप्रमाणे पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी चंद्रपूर जिल्ह्यात उपविभागीय स्तरावर 7 व जिल्हा स्तरावर 1 असे एकूण 8 मिसिंग सेल स्थापन केले. या सेलमध्ये एक पोलीस अधिकारी व 4 पोलीस अंमलदारांची नेमणूक करण्यात आली. दरम्यान या मिसिंग सेलच्या माध्यमातून गत 10 दिवसात बेपत्ता 60 मुले, मुली, महिला व पुरुषांचा शोध घेण्यात पोलिसांना यश आले. यात 2020 व 2022 पासून बेपत्ता असलेल्या 2 महिलांचा शोध घेण्याची यशस्वी कामगिरी जिल्हा पोलीस दलाने केली आहे. उपविभागीय स्तरावर मिसिंग सेलचे नोडल अधिकारी म्हणून संबंधित उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना नेमण्यात आले आहे. तर अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या अधिपत्याखाली जिल्हास्तरावरील मिसिंग सेल कार्यरत आहे. 10 दिवसात जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशन्स हद्दीतून घरून निघून गेलेले, हरविलेले व मिसिंग असलेले एकूण 24 पुरुष व 27 महिला अशा एकूण 51 मिसिंग महिला व पुरुषांचा शोध घेण्यात यश आले आहे. तर अपहरण व पळविलेल्या 2 अल्पवयीन मुले आणि 7 अल्पवयीन मुलींचा शोध घेण्यात यश आले आहे. मिसिंग सेल मार्फत जिल्ह्यात राबविण्यात येत असलेल्या ऑपरेशन शोध अंतर्गत विभक्त झालेल्यांना त्यांच्या प्रियजनांशी पुन्हा जोडण्याच्या प्रयत्नांमुळे अनेक कुटुंबियांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले आहे.